प्रसोल केमिकल्स कंपनीचा महिला सक्षमीकरणासाठी पुढाकार, महिलांसाठी हळदी कुंकू नेत्र तपासणी शिबिराला मोठा प्रतिसाद. Gavchi Khabar Newsने या प्रसोल कंपनीच्या हळदी कुंकवाचा घेतलेला हा वृत्तांत. प्रसोल केमिकल्स कंपनी व्यवस्थापक सामाजिक बांधिलकी जपत अनेक लोकाभिमुख कामे करीत असताना सासगाव पंचक्रोशी विभागातील महिलांसाठी हळदी कुंकू नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन पाताळगंगा विद्यालय होनाड येथील सभागृहात आयोजित करण्यात आले होते. पंचक्रोशीतील एक हजाराहून अधिक महिलांनी मोठी गर्दी केली होती. उपस्थित महिलांची नेत्र तपासणी करीत हळदी कुंकू वाण आणि साड्यांची भेट देण्यात आली. हळदी कुंकू नेत्र तपासणी शिबिराचे उद्घाटन होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी सासगाव ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद खवले, होनाड ग्रामपंचायतीच्या सदस्य आशा पाटील, वर्षा पाटील, कंपनी व्यवस्थापक सचिन प्रभू, उदयकुमार पाटणकर, योगेश पाटील, दर्शन पिंगळे, प्रवीण काळे, कंपनीचा महिला स्टाफ, ऑल फॉर आईज रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या यांच्यासह सासगाव होनाड आतकरगाव ग्रामपंचायती हद्दीतील एक हजाराहून अधिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रसोल कंपनीचा नेहमीच मदतीसाठी हात पुढे असतो, त्यामुळे येथील गावाचा विकास होत आहे. त्यांनी या कार्यक्रमानिमित्ताने आज नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन करीत महिलांच्या आरोग्याचाही विचार केला आहे. त्याचप्रमाणे कंपनीने महिलांच्या सक्षमीकरणासाठी अधिक लक्ष देत परिसरातील महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी सहकार्य करा, अशी विनंतीच होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील यांनी बोलताना केली. प्रसोल कंपनी छोट्यातून सुरू झाली. कंपनीला प्रगती पथावर नेण्यासाठी स्थानिकांचा मोलाचा वाटा आहे. म्हणूनच कंपनीचे व्यवस्थापक सामाजिक बांधिलकी जपत असून भविष्यात महिलांना रोजगार उपलब्ध करीत महिला भगिनींना कर्तृत्ववान बनवण्यासाठी मदत करू, असे आश्वासन कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट विलास पाटील यांनी दिले. हळदी कुंकू आणि नेत्र तपासणी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कंपनीतील शोभा शेट्टेण, स्मिता गोखले, सुप्रिया पाटील, आरोही बेर्डे, रुपाली विचारे, पूजा साळुंके, संगीता मारोथिया यांनी विशेष मेहनत घेतली.
स्वरूपी आमच्या या पंचकृषी विभागामध्ये ठेवायला पाहिजे. मी बघितलं की आपला संपूर्ण स्टाफ प्रत्येक गावात जाऊन, प्रत्येक घरी जाऊन, प्रत्येक की आपल्या या सहकार्यामुळेच आपल्याला आहे, नाहीतर कुठेतरी महिला महिलांना यायला, खरं तर महिलांना हा या ठिकाणी प्रत्येक घरी दिल्यानंतर त्यांनाही आप- उपेक्षा वाटते की की आपल्यासाठी आपल्या घरी आलेली माणसं ही आपली असतात म्हणून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.